कशामुळे झाले, काय प्राथमिक माहिती?
आपल्याकडे दोन वाजता कृष्णकुंज सोसायटी आहे वडगाव या ठिकाणी. त्या ठिकाणी पार्किंगच्या प्लेसमध्ये काही अज्ञात आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केलेली असा कॉल होता. आपण व्हेरीफाय केलं, तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. नंतर आपल्याला असं निष्पन्न झालं की यातील जो जखमी व्यक्ती आहे तो तो फिर रफिक शेख हा राहणारा मूळचा धनकवडीचा आहे. तर त्याचा जे आहे त्याला मारहाण करून त्याचा त्या ठिकाणी त्याची डेथ झालेली आहे. तर त्याला मारण्यामध्ये नंतर आम्ही थोडं व्हेरीफाय केलेलं असता आमच्या असं निदर्शन आलं की याच्यामध्ये एक पाच व्यक्तींनी या ठिकाणी येऊन त्याला मारहाण करून त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण जेव्हा अजून पुढे खोलात गेलो त्यावेळेस आपल्याला निष्पन्न झालं की जे मारणारे व्यक्ती आहेत त्यातला एक जो व्यक्ती आहे मुलगा तो मायनर आहे आणि बाकीच्या सोबत त्यासुद्धा काही मायनर पूर्वीचे गुन्ह्यातल्या सोबत चे लोक आहेत ते पण मायनर आहेत. पोलीस त्या सगळ्यांचा तपास आम्ही करत आहोत. जे मायनर आहे त्याचं मी नाव आता, कारण तो मायनर असल्यामुळे त्याचं नाव घेत नाही, परंतु मायनर व्यक्तींनी हा केलेला प्रकार आहे. सध्या त्याची बॉडी जी आहे ससूनला आम्ही पाठवतो आहोत पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी. घटनास्थळाचा पंचनामा आणि बाकी सर्व फॉरेन्सिक व्हॅन वगैरे याचा टेक्निकल तपास आपला सध्या सुरू आहे.
प्राथमिक याच्यामध्ये कशाच्या साहाय्याने मारलंय सर, काय आढळलं?
यातले
ते दगडाने त्याच्या डोक्यावर दगड मारलेला दिसत आहे प्राथमिकदृष्ट्या आणि काही काही जखमा पण आहेत, स्टॅब इंजुरी आहे. तर प्राथमिकदृष्ट्या आपल्या तपासामध्ये किंवा स्पॉटवरती ह्या गोष्टी निष्पन्न झाल्या, परंतु डिटेल पोस्टमॉर्टमनंतरच इंजुरीचे स्वरूप आणि त्याचं सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर होतील.
या पाच मधले किती जण अल्पवयीन होते, किती जण सज्ञान होते?
आता जे दोन आरोपी आहेत ते अल्पवयीन आहेत असे निष्पन्न झालेले आहे. त्यांचं नाव आमच्याकडे आलेलं आहे, परंतु आपण डिस्क्लोज करू शकत नाही. बाकीचे पण त्यासोबत काही नाव निष्पन्न झाले आहेत, त्यांना लवकरच पोलीस ताब्यात येतील.
यातले यांच्यामध्ये काही गुन्हेगारी पार्श्वभूमी होती का एकमेकांमध्ये?
यातला जो दोन अल्पवयीन मुलं आहेत त्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड निष्पन्न आहे किंवा ते रेकॉर्डवरती आहेत.
अ, ते या घटनास्थळापाशी जिथं घडला तिथे कशासाठी आले होते? कारण हे इथले नाहीये लोकल, सगळे बाहेरून आलेले आहे.
आता हे प्राथमिक तपास सध्या सुरू आहे. सध्या बॉडी ससून नेणे, त्याचं पोस्टमॉर्टम करणे, स्टेटमेंट्स घेणे, एफ आय आर रजिस्टर करणे आणि आरोपी शोधणे हे सध्या काम सुरू आहे. नक्की ते त्यांचा वाद कशामुळे झाला, काय कारण होतं, ह्या गोष्टी तपासानंतर निष्पन्न होतील.
तौफीर शेख आहे, त्याचं काय गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का? कुठे कुठे,
त्याच्यावर सुद्धा पूर्वीचे आहेत गुन्हे आहेत.
किती आहेत, काय
चार गुन्हे, चार हां चार गुन्हे आहेत.
गंभीर स्वरूपात.
बिबवाडीला एक तीनशे सात आहे चोवीसचा, भारती विद्यापीठला तीन पंचवीस आहे, सहकारनगर आहे आणि परत भारती विद्यापीठला सुद्धा तीनशे दोनचा गुन्हा आहे पूर्वीचा.
तौफीर काय कामधंदा वगैरे काय करत होता?
सध्या तपास सध्या सुरू आहे. अजून डिटेल आपल्याला माहिती जशी येईल तशी आपल्याला शेअर करण्यात येईल.
त्यांचे काय जुने वाद होते ते तपासले जात आहेत आहेत
ते सर्व तपासामध्ये निष्पन्न होतील.
ओके.